तर आता आपण बघतो की अ, आपल्यापेक्षा खूप छोटे छोटे देशसुद्धा खूप सारे पदक, अ, मोठमोठे मेडल्स आणतात आणि भारतात मात्र एवढी मोठी लोकसंख्या, एवढ्या चिकट आणि प्रतिकूल परिस्थितीत राहणारे आपले विद्यार्थी पण आहेत, तरी पण आपल्याकडे मेडलची संख्या खूप कमी आहे. हा तुला काय वाटतं, तुझ्या दृष्टीने याचं काय उत्तर असलं पाहिजे?
खेळात राजकारण आलं की मेडल येत नाही. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, मला कुठल्याही पक्षाला, कुठल्याही लोकांना असं स्पेसिफिक इथे काही बोलायचं नाही आहे.
ग्रेट, ग्रेट. हां, हां. नाही, बरोबर आहे ना.
फक्त खेळामध्ये जेव्हा राजकारण येतं ना, जे माझ्या वेळी आलं होतं आणि त्यानंतर माझ्या बहिणीला जी वागणूक मिळाली ती चांगली होती, कारण मी तिथं भांडले आणि आत्ता ती खेळते, अजूनही व्हॉलीबॉल ती खेळते.
हो. हां, हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
खेळामध्ये जेव्हा राजकारण येतं ना, तेव्हा तुम्ही मेडलची अपेक्षा करणं अत्यंत चुकीचं आहे, कारण मग तिथे तुम्ही पैसा मिळवणं, प्रसिद्धी मिळवणं या सगळ्या गोष्टींकडे जास्त लक्ष देता.
चुकीचं आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.